बोलायचं होतं त्याच्या बोला मुलाशी त्यामुळे भेटलो बोललो आणि न्यायाच्या गोष्टी होत राहतीलच पहिलाच पाहिजेत लवकर होतील अशी अपेक्षा ठेवूयाच आपण पण त्या पलीकडे आम्ही विचार करतोय की संतोष कसा त्याचं चांगल पण कसं टिकवायचं आणि काय सगळं करायचं त्याच आत्ताच काय बोलत नाही पण संतोष राहिला बरोबर सगळ्यांना हे प्रकरण तुम्ही ऐकलं किंवा बघितलं असत भेट पण झाली प्रत्यक्षात तुम्ही या सगळ्या प्रकरणाकडे कसं बघता ज्या पद्धतीने घटनाक्रम झाले आतापर्यंत प्रकरण पर आले त्याच्यावर खूप बोलले गेले खूप म्हणजे चोवीस तास त्याच्यावरती बोललं गेलं जातात आपण बघतो या काय म्हट की एक माणूस मरतो एक परत तर रोज रोज मरतो आपल्याकडे बाजूला बघितलं तर आपण एखादा माणूस मरतो पण हा असा आत्मा आहे की तो रोज रोज मारला जातोय ना तर तो रोज रोज जिवंत कसा राहील याचा विचार करायला पाहिजे आणि मात करून पुढे जायला पाहिजे आणि जे काही झाले त्याला सोडण्यात काही अर्थ नाही आपोआप होईलच आणि ते सुटलं जाणारच नाही ते लवकरात लवकर त्याचा न्याय व्हावा आणि एक त्यातून बाजूला होऊन पुढे जायला पाहिजे आदित्य दौऱ्यावर आहे तुम्ही भेट घेता विषयी तुम्ही दादांना काही बोलणार किंवा काही चर्चा होऊ शकते कोणाला काही सांगावं असं आपण आपल्याला काय वाटतं ते महत्वाचं आहे मी दादांना काही सांगून त्यांनी काय करावं काही असं वाटत नाही मला एक माहिती म्हणून हे कळेलच ना त्यांना मला फक्त यांची काळजी होती भेटायचं होतं बाकी घ्यायला काय होतं की गोष्टी परत परत जेवढ्या परत येतात त्रासदायक असतात ना तो त्रास कमी व्हावा एवढीच इच्छा आहे Gracias. Okay.